जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांची धडक कारवाई. नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांचे कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई. नंदुरबारमधील उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम व पोलीस कर्मचारी गणेश भामरे यांच्यावर तडकाफडकीने निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी ही कारवाई केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हे गैरकृत्यामध्ये सहभागी होत असल्याच्या तक्रारी वरिष्ठांकडे करण्यात आल्या होत्या आणि त्याचे काही अवैध धंद्यासंबंधातील पुरावे म्हणून रेकॉर्डिंग पोलीस अधीक्षकांना आढळून आल्या होत्या. यामुळे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी ही तडकाफडकीने निलंबनाची कारवाई केल्याचे चर्चा केली जात आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात चांगलीच खळबळ उडाली असून, नंदुरबार जिल्ह्यात कुठल्याही प्रकारच्या गैरकारभारावर पांघरून घातले जाणार नसल्याचे संकेत या कारवाईतून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.